डॉल्बीवाल्या बोलव माझ्या डीजेला हे कोणत्या चित्रपटातील गाणं आहे? तुम्ही सर्च नका मारू श्रद्धा मॅडम, तुम्ही खूप हुशार आहात, माहिती आहे आम्हाला.
Poster boys.
नाही नाही. आठवा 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 येते. तुम्ही नका सांगू, थांबा.
श्रद्धा मॅडम, तुम्ही सर्च करून नाही सांगायचं अजिबात. श्रद्धा मॅडम चिटिंग करतात हे. श्रद्धा मॅडम, हे बघा, हे बघा, कॅमेरामॅन फोकस करा, इधर इधर देखो, यांच्याकडे फोकस करा. मॅडम चिटिंग करतात हे, अजिबात चालणार नाही.
यांची मैत्री खूप घट्ट दिसते. मी- मैत्रीला जिंकवण्यासाठी मॅडम बघा मोबाईलवर सर्च मारतात आहे. तर प्रश्न मी रिपीट करतोय, डॉल्बीवाल्या बोलो माझ्या डीजेला या हे गाणं कोणत्या चित्रपटातील आहे? नाही नाही नाही, तुम्ही शांत बसा प्लीज. सांगा मॅडम, आठवतंय आठवतंय आठवतंय, येतंय. मॅडम मोबाईल बंद करा तुम्ही, थांबा. हा, हिंट देऊ का? त्या पिक्चर मध्ये अजून एक गाणं आहे, Bring It On, Bring It On आलिंगन.